शनिवारी अमेरिकेत खास दिवस होता. अमेरिकन लष्कराचा 250वा वर्धापन दिन थाटात साजरा झाला. मात्र त्यातही अध्यक्ष ट्रम्प यांनी योगायोग साध्य करून घेतलाच. ट्रम्प यांचा 79वा वाढदिवसही शनिवारीच होता. त्यामुळे देशाच्या लष्कर वर्धापन दिनीच ट्रम्प यांनी स्वतःसाठी खास सेलिब्रेशन करून घेतलं. मात्र या सेलिब्रेशनवर अमेरिकन नागरिक चांगलेच उखडले. अमेरिकन नागरिकांनी ट्रम्प यांच्या विरोधात थेट आंदोलनच केली. सध्या लॉस एंजलिस चांगलंच तापलेलं असताना, तिथल्या आंदोलनाची धग इतर शहरांमध्ये पोहोचत असताना ट्रम्प मात्र स्वतःच्या वाढदिवसात रमल्यामुळे त्यांच्यावर आता चांगलीच टीका होतीये. पाहूया ट्रम्प यांनी स्वतःचा वाढदिवस कसा साजरा करून घेतला आणि त्यावर अमेरिकन नागरिकांच्या काय प्रतिक्रिया उमटल्या ते. वॉशिंग्टनच्या रस्त्यावर रणगाड्यांची रांग, अमेरिकेच्या राजधानीत लष्करी शक्तीचं प्रदर्शन. अध्यक्ष ट्रम्पनी वाढदिवशी स्वीकारली 21 तोफांची सलामी.
Iconic Sherman tank is here, ladies and gentlemen.
शनिवारी संध्याकाळी अमेरिकन लष्कराचा 250वा वर्धापन दिन आणि स्वतःचा वाढदिवस लष्करी शक्ती प्रदर्शनानं साजरा करण्याचा मानस Trump यांनी साधला.
Transport and medevac to close air support and reconnaissance. They brought II in Korea to the
हो, 14 जूनला अमेरिकन लष्कराचा वर्धापन दिन असतो.
has enhanced upheld and commitment to duty.
नेमका त्याच दिवशी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प 79वा वाढदिवस साजरा करत होते.
The band performs hit the transition from horses to
Trump यांनी ठरवलं, celebration झालंच पाहिजे, तेही अभूतपूर्व.
forces, showing its military might.
वॉशिंग्टनच्या रस्त्यावर अमेरिकेच्या लष्करी ताकदीची चुणूक दाखवण्याचा जोरदार प्रयत्न झाला.
One of the most influential tank designs of the 20th century.
Donald Trump यांनी याविषयी, अमेरिकेच्या ताकदीविषयी राणा भीमदेवी थाटात जगाला इशारेही देऊन टाकले.
Over the past 2.5 centuries,
गेल्या 250 वर्षात आमच्या योद्ध्यांनी युद्धभूमीवर त्यांचं शौर्य वारंवार दाखवलंय. कडाक्याच्या थंडीत रक्तबंबाळ हातांनी युद्धाच्या आगीत उड्या घेतल्या आहेत. त्यांनी पर्वतांची शिखरं पादाक्रांत केली आहेत. सागर किनाऱ्यावर हल्ले केले आहेत. कांठळ्या बसवणाऱ्या गोळीबारात पुढे जाऊन शत्रूशी दोन हात केले आहेत. अमेरिकन सैन्याने भयानक हुकुमशहांच्या छातीत खंजीर खुपसले आहेत. अमेरिकन रणगाड्यांनी त्यांची साम्राज्य उद्ध्वस्त केली आहेत. अमेरिकेच्या शत्रूंना एव्हाना कळलंय, जर ते आमच्या वाटेला गेले तर आधी ते हरतील आणि मग ते मरतील. जोपर्यंत ते संपत नाही तोवर आमचं लष्कर लढेल, लढेल, लढेल आणि मग ते जिंकेल, जिंकेल आणि जिंकेल.
and your downfall will be total and complete. It's
Trump यांनी लष्कराविषयी उधळलेल्या स्तुतीसुमनांमागे त्यांचाही स्वार्थ नसता तरच नवल. सध्या अमेरिकेत Donald Trump यांची लोकप्रियता नीचांकी पातळीवर आहे. त्यामुळे कसंही करून सातत्यानं प्रकाश झोतात राहणं ट्रम्प यांच्यासाठी आवश्यक आहे. म्हणूनच लष्कराच्या वर्धापन दिनी ट्रम्प यांचा वाढदिवसही साजरा करून घेतला.
21 तोफांची सलामी हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं.
ही अशी परंपरा नाही. अमेरिकेत शेवटची मिलिटरी परेड ॲक्च्युली झाली होती ती 1991 साली, जेव्हा आखाती युद्धाची समाप्तीची घोषणा झाली होती, तेव्हा अमेरिकेने आपण विजयी झालो हे दाखवण्यासाठी शेवटची मिलिटरी परेड केली होती. पण Donald Trump हे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून किंवा खरं तर गेल्याच टर्ममध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अमेरिकेने सुद्धा आपली मिलिटरीची जी स्ट्रेंथ आहे, ताकद आहे, ती दाखवली पाहिजे, आपल्या शस्त्रास्त्रांची ताकद दाखवली पाहिजे आणि म्हणून अमेरिकेत ही मिलिटरी परेड त्यांनी ऑर्गनाईज केली होती, ज्यावर अमेरिकन प्रशासनाने जवळपास 45 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजे 45 million US dollars इतका खर्च केला. आणि ज्या पद्धतीने त्यात सैनिक चालत होते किंवा ज्या पद्धतीने त्यात शिस्तीचा अभाव होता, याच्यावरून सोशल मीडियात आज Donald Trump आणि अमेरिकेची यथेच्छ टिंगल टवाळी होते.
परेडमध्ये 6600 सैनिक सहभागी होते. 50 हेलिकॉप्टर्स आणि 60 M1 Abrams रणगाडे आणि 2 लाख विशेष निमंत्रित उपस्थित होते. विशेष म्हणजे लोकप्रियता रसातळाला गेलेली असताना ट्रम्प यांनी केलेल्या या शक्ती प्रदर्शनावर अमेरिकन नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. सोशल मीडियावर ते याविषयी व्यक्तही होत आहेत.
Donald Trump यांचा काल वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी स्वतःसाठी सैन्याचा वापर केला असा सुद्धा आरोप त्यांच्यावर होतोय. आणि अमेरिका हा जर देश आपण पाहिला तर हा देशच मुळात राजेशाहीला विरोध म्हणून जन्माला आलेला देश होता आणि अशा देशात Donald Trump हे राजा असल्यासारखे वागतात असा आरोप त्यांच्या विरोधकांनी केलाय. त्याच्यामुळे ही परेड जेव्हा एके ठिकाणी चालू होती त्याच वेळेला नो किंग प्रोटेस्ट सुद्धा अमेरिकेत चालू होते.
गेल्या 6 महिन्यात ट्रम्प यांनी काढलेल्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स कोर्टानं स्थगित केल्या आहेत. समसमान आयात करांच्या धोरणामुळे अर्थव्यवस्थेत महागाईचा धोका वाढलाय. त्यांचा अत्यंत जवळचा साथीदार आणि उद्योगपती एलॉन मस्क यांनी त्यांची साथ सोडली आहे. हार्वर्ड विद्यापीठाशी ट्रम्प यांनी घेतलेला पंगा या आणि अशा निर्णयांनी ट्रम्प यांचा दुसरा कार्यकाळ चांगलाच वादग्रस्त ठरतोय. त्यातच या लष्करी शक्ती प्रदर्शनानं लोकप्रियता वाढण्याऐवजी खाली घसरताना दिसतीये. Bureau report, NDTV Marathi.